पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी दीपक केसरकर यांच्या संदर्भातली आहे. साईबाबांच्या आशीर्वादाने काम लवकर होईल असं दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. कोकणवासीयांची सेवा करण्याची संधी मिळेल, शेतकरी सुखी झाला तर महाराष्ट्र सुखी होतो, शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी हे वक्तव्य केलं. शिर्डी येथे साई दर्शनासाठी ते पोहोचलेले होते. साईबाबांच्या आशीर्वादानं काम लवकर होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. दीपक केसरकर यांनी महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलंय.
आमचा आताच एकतीस तारीखला शंभर कोटीचा पर्यटनाचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे गेला आणि हा संपूर्ण प्रस्ताव फक्त तीन दिवसामध्ये तयार झाला. म्हणजे एखादं जर काम घडायचंच असेल तर ते बाबांच्या आशीर्वादाने लवकरात लवकर घडतं आणि ती सेवासुद्धा आपोआप घडत असते. आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी बाबांचं दर्शन घेतल्यानंतर आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागितल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला खूप चांगली सुख समृद्धी लाभेल याची मला खात्री आहे. चांगला पाऊस यावर्षी झालेला आहे, त्याच्यामुळे बळीराजाकडे आपल्या एवढी शक्ती आहे की ते म-, म-, त्या काळ्या आपल्या मातीतून मोत्यासारखे धान्य पिकवू शकेल आणि महाराष्ट्र सुखी कधी होऊ शकतो? शेतकरी सुखी झाला तर महाराष्ट्र सुखी होतो.